Shiv Sena पक्षप्रमुख Uddhav Thackeray आजपासून 3 दिवस दिल्ली दौऱ्यावर आहेत. आज दुपारी ते दिल्लीमध्ये पोहोचणार आहेत. Uddhav Thackeray 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यात इंडिया आघाडीतल्या महत्त्वाच्या नेत्यांच्या भेटी घेणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पहिल्यांदाच Uddhav Thackeray यांचा हा दिल्ली दौरा आहे आणि या दौऱ्यात ते इंडिया आघाडीतल्या महत्त्वाच्या नेत्यांच्या भेटी घेणार आहेत. यामध्ये सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, आप आणि टीएमसीच्या नेत्यांच्या भेटी ते घेणार आहेत. Uddhav Thackeray यांच्यासोबत Aditya Thackeray आणि Rashmi Thackeray सुद्धा उपस्थित असणार आहेत. तर Uddhav Thackeray आजपासून 3 दिवस दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. आज दुपारी ते दिल्लीमध्ये दाखल होतील आणि यावेळी ते इंडिया आघाडीतल्या महत्त्वाच्या नेत्यांच्या भेटी घेणार आहेत. आगामी निवडणुका आणि आज सुनावणी सुद्धा आहे. या संदर्भात नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. यामध्ये सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे सोबतच इतर अनेक महत्त्वाच्या नेत्यांच्या Uddhav Thackeray भेटी घेणार आहेत. विशेष म्हणजे Uddhav Thackeray यांच्यासोबत Aditya Thackeray आणि Rashmi Thackeray सुद्धा उपस्थित असणार आहेत. त्यामुळे त्यांचा हा 3 दिवसांचा दिल्ली दौरा कशा पद्धतीने पार पडतो हे पाहावं लागेल. Uddhav Thackeray आजपासून 3 दिवस दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यामध्ये Rashmi Thackeray आणि Aditya Thackeray सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. या दौऱ्यामध्ये Uddhav Thackeray इंडिया आघाडीच्या महत्त्वाच्या नेत्यांच्या भेटी घेणार आहेत. यामध्ये सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे यासोबतच इतर महत्त्वाच्या नेत्यांचा समावेश आहे. आगामी विधानसभा निवडणुका आणि सोबतच सध्याची आमदार अपात्रता प्रकरणी सुनावणी आहे, या सगळ्या संदर्भात चर्चेची शक्यता आहे.
महाविकास आघाडीतले प्रमुख सगळे नेते उद्धवजींना भेटतील, उद्धवजी त्यांना भेटतील. त्यात माननीय Sharad Pawar साहेब सुद्धा आहेत. म्हणजे जे प्रमुख नेते महाविकास आघाडीत आहेत त्या सगळ्यांशी त्यांची चर्चा आणि गाठीभेटी आहेत. म्हणजे त्यात काँग्रेसचे नेते आहेत, माननीय Sharad Pawar साहेब आहेत, हे तीन प्रमुख पक्ष महाविकास आघाडीत आहेत.
Zee 24 taas.